श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण समूह एबीपी माझाच्या महाराष्ट्राचे सन्मानित ही बातमी संकलित केली आहे सोलापूर टाइम्स या न्यूज चॅनलने महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद आवताडे आणि उपाध्यक्ष हनुमंत निकम यांना प्रदान करण्यात आला कामती येथे प्राध्यापक प्रमोद अवताडे यांच्या संकल्पनेतून गुरुकुल शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून मुला मुलींसाठी स्वतंत्र असणारे गुरुकुल ग्रामीण भागामध्ये देखील चांगल्या पद्धतीने चालत आहे कामतीमध्ये राधा गुरुकुल ही फक्त मुलींसाठी स्वतंत्र गुरुकुल आहे तर मोहोळ तालुक्यातील वाघोली या ठिकाणी फक्त मुलांसाठी श्रीकृष्ण गुरुकुल अस्तित्वात आहे त्याचबरोबर फक्त मुलांसाठी यम्बी चव्हाण गुरुकुल लहान कामती या ठिकाणी आहे त्याचबरोबर श्रीकृष्ण पतसंस्था आणि श्रीकृष्ण मार्ट हे देखील ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीने चालवले जातात या पुरस्कारामुळे श्रीकृष्ण परिवाराच्या शिरपेचे मानाचा तुरा रोवला गेला आहे सर्व क्षेत्रातून त्यांचे एक कौतुक होत आहे या भावनिक प्रोफेसर प्रमोद जोशीराजू अवतारे यांनी अभ्यासपूर्ण शिक्षणाचे प्रभावी सलोवर उभी केलेली आहे आणि श्रीकृष्ण बुरदुर्ग संस्थेची स्थापना केली आहे ज्यात अनेकांना शिक्षणाबरोबर संस्काराचे निर्णय दिले जातात खूप खूप अभिनत